नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी समोर आली असून काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले आहेत. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कापसाला काय बाजारभाव चालू आहेत हे पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक एकतीसशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आठशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक पाचशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.